नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहोत आपल्या त्या शिवारामध्ये, ज्या शिवारामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये एक प्रयोग केलेला होता. तो प्रयोगमध्ये काही शेतकरी नवीन असेल, ज्यांना माहीत नसेल की आपण काय प्रयोग केला होता. तर या सोयाबीनच्या शेतीमध्ये मित्रांनो आपण दोन भाग पाडले होते. एक एकरमध्ये आपण साधं वाण पेरलं होतं, ज्यामध्ये जे आपण रेग्युलर पेरतो, आणि दुसऱ्या एकरमध्ये आपण मित्रांनो जे वाण असते ना, सुधारित वाण, ते पेरलेलं होतं. आणि आज दोन्हीही प्रकारे चांगल्या प्रकारची शेती आपल्याकडे तयार झालेली आहे आणि यामध्ये चांगल्या प्रकारच्या शेंगा लागलेल्या आहेत. आता मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की कोणत्या वाणाला चांगल्या शेंगा लागलेल्या आहेत, सुधारित वाणाला किंवा जे आपण रेग्युलर आपल्या शेतामध्ये पेरत असतो त्याला. तर हे शेती फक्त आपले प्रयोग करण्याची शेती आहे, ज्यामध्ये आपण अशाच प्रकारे नवीन नवीन वाणांचा मित्रांनो प्रयोग करत असतो. तर हे दोन्ही प्रकारचे झाडं आपण घेऊन आलेलो आहोत, मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जे वाण असाल मित्रांनो, तुम्ही वापरत असाल तुमच्या इकडे, तर तेच वाण मी एका शेतीमध्ये वापरलं आहे आणि एकामध्ये एकदम सुधारित वाण मी आणलेलं आहे. तर दोन्ही प्रकारचे झाडं हे आपल्याकडे आहेत मित्रांनो. हे तुम्ही बघू शकता, हे साधं वाण आहे जे आपण साध्या प्रकारे आपल्या शेतीमध्ये पेरत असतो, ज्यामध्ये मी नावं तर नाही घेऊ शकत कोण्या कंपनीचे, पण तुम्ही पाहू शकता आपल्याकडे रेग्युलर सर्व शेतकरी हेच वाण पेरत असतात. या जे एकरमध्ये आहे त्याला अशा प्रकारचे शेंगा लागलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारचं नियोजनसुद्धा करण्यात आलेलं होतं. आणि जे आपण सुधारित वाण आणलेलं आहे मित्रांनो, त्याच्या शेंगा तुम्ही बघू शकता. हे एक झाड आहे मित्रांनो आणि एका झाडाला तुम्ही शेंगा बघू शकता किती लागलेल्या आहेत. सोबतच हे आपलं साधं वाण आणि हे सुधारित वाण. तर मित्रांनो आपल्या विभागाकडे म्हणजे आपल्या विदर्भामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सोयाबीन उत्पादन का कमी होत आहे, तर याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की आपण या नवीन युगामध्ये ते नवीन प्रकारचे वाणाचा जे प्रयोग आहे मित्रांनो ते करत नाही. आपण आपले पारंपरिक जे वाण आहेत तेच पेरतो. नवीन नवीन कृषी विद्यापीठाच्याद्वारे नवीन नवीन वाण तयार केले जातात, ज्यामध्ये शेतकरी एकरी 15 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. परंतु आपण आपल्या पारंपरिक जे वाण आहे त्यांचाच उपयोग करतो किंवा जे रेग्युलर वाण आहे तेच म्हणजे यूज करतो, ज्यानं आपल्या शेतीचं उत्पादन दिवसेंदिवस कमी होत आहे. आज परिस्थिती अशी आहे की विदर्भातील बहुतांश शेतकऱ्यांचं जे सोयाबीनचं उत्पादन आहे ना मित्रांनो, ते 7 ते 8 क्विंटल प्रति एकरच आहे, कारण की ते अशा प्रकारचा वाणाचा प्रयोग करतात. मित्रांनो हे जे सुधारित वाण आहे तुम्ही बघू शकता, त्याला भरदाट शेंगा लागलेल्या आहेत आणि एक साधं वाण आहे ज्याला तुम्ही बघू शकता नॉर्मल शेंगा आहेत, परंतु याला पण आपण खराब नाही म्हणू शकत. याला तुम्हाला सांगतो 8 ते 9 क्विंटलपर्यंतसुद्धा याला या अशा झाडांना झडती लागते जर आपण चांगल्या प्रकारे खतांचं नियोजन केलं. कारण की हे शेती आहे ना मित्रांनो, हे फक्त प्रयोग करण्याची शेती आहे माझी. हे 2 एकरचा प्लॉट आहे, ज्यामध्ये दरवेळेस मी एकरभर चांगलं वाण पेरत असतो आणि एकरभर आपण रेग्युलर वाण पेरतो, जेणेकरून आपल्याला समजेल की कोणत्या वाणामध्ये चांगलं आपल्याला झडती पाहायला मिळणार आहे. आणि या शेतीमध्ये आपण हरभऱ्याचंसुद्धा जे प्रयोग आहे ते करणार आहे. एकामध्ये साधा हरभरा पेरणार आहे आणि एकामध्ये आपण पंजाबराव कृषी विद्यापीठातून एक चांगल्या प्रकारचा हरभऱ्याचं बी मागवणार आहे, जे यामध्ये पेरणार आहे.
आणि त्यामध्ये आपण कम्पॅरिझन करणार आहे की कोणतं वाण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जे वाण मी तुम्हाला दाखवलं आहे हे आणि हे दोन्ही वाण मी तुम्हाला जेव्हा आपली कापणी होणार आहे आणि आपलं जेव्हा सोयाबीन निघणार आहे तर आम्ही दोन्ही अलग अलग काढणार आहे आणि कोणत्या एकरामध्ये आपल्याला जास्त उत्पादन दिलं त्याच्यासोबत तुम्हाला त्या वाणाची माहिती सांगणार आहे, जेणेकरून ते वाण तुम्ही पुढच्या वेळेस तुमच्या शेतीमध्ये पेरू शकाल. कारण की हे वाण तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप चांगलेलं आहे. आणि याच्या शेंगा जर तुम्ही बघितल्या तर याच्या शेंगांमध्ये मित्रांनो थोड्या प्रमाणामध्ये या शेंगांवरती आपण बघू शकतो थोडे थोडे केस आहेत. हे वाण एकदम सुधारित आहे आणि याला उत्पादन खूप जास्त भेटते. आणि जर दुसरं पाहिलं तर हे सिंपल शेंगा आहेत ज्यामध्ये कुठल्या प्रकारचं काही नाही. आणि जर आपण हे वाण पाहिलं तर या बघू शकता ज्या शेंगा आहेत एक अलगच आपल्याला पाहायला मिळते. या दोन्ही वाणामध्ये खूप सारा डिफरन्स आहे आणि याला उत्पादन जास्त मिळत आहे, कारण की या एकरामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक झाडाला अशा भरदाटे शेंगा लागलेल्या आहेत मित्रांनो याच्या कम्पॅरिझनमध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.